नमस्कार, मी ज्ञानेश्वर बोरसे. उपविभागीय अधिकारी श्रीमती बापना मॅडम, तहसीलदार राऊत व त्याचप्रमाणे फुलंब्री तालुक्यातील विविध पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी व तसेच सर्वसामान्य जनतेच्या उपस्थितीत काल सरपंच पदाचा आरक्षण सोहळा पार पडला असून या आरक्षण सोहळ्याचा सविस्तर माहिती दर्शविणारा हा व्हिडिओ.
पण जिथं जिथं आरक्षण निघाल तिथं तिला काहीतरी द्यावं लागेल की ना. हा, सांगा मॅडम. महिला आरक्षण होईल हे, हा?
वारेगाव.
वारेगाव महिला, एस सी महिला, वारेगाव एस सी महिला, येस. हा, काढ बेटा दुसरं.
शिरोडी बुद्रुक.
एस सी महिला शिरोडी बुद्रुक, एस सी महिला शिरोडी बुद्रुक. काढ बेटा.
बिल्डा.
एस सी महिला बिल्डा, एस सी महिला बिल्डा. आणखी एक तीन चार.
Lalwan, S C female Lalwan.
S C महिला लालवण. आणि बाकीच्या ज्या तीन ग्रामपंचायती आहेत या एस सी सर्वसाधारणसाठी राहतात, तिथे महिला येऊ शकते, पुरुषही येऊ शकते. हा, पुन्हा एकदा मी जाहीर करतो, लक्षात घ्या, लक्षात घ्या, ज्या एस सी साठी राखीव सात जागा आहेत त्या सात जागा आहेत बिल्डा, वाहेगाव, सांजूळ, लालवण, पिंपळगाव, वळण, वारेगाव आणि शिरोडी बुद्रुक. त्यापैकी बिल्डा ही अनुसूचित जाती महिलासाठी राखीव झालेली आहे, वाहेगाव ही अनुसूचित जाती सर्वसाधारण राहील, त्यानंतर सांजूळ सुद्धा अनुसूचित जाती सर्वसाधारण, लालवण अनुसूचित जाती महिलासाठी राखीव झालेली आहे, त्यानंतर त्यानंतर पिंपळगाव वळण अनुसूचित जाती सर्वसाधारणमध्ये राहिलेली आहे आणि वारेगाव अनुसूचित जाती महिलासाठी राखीव झालेली आहे आणि शिरोडी बुद्रुक महिलांसाठी अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव झालेली आहे. यानंतर फक्त एकच ग्रामपंचायत एस टीची आहे मॅडम, ती ग्रामपंचायत डिक्लेअर करा.
एस टी कॅटेगरीसाठी एकच जागा सुटलेली आहे आणि ती महिलासाठी आरक्षित आहे. लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार एस टी कॅटेगरी महिलेसाठी लीला जहागीर, लिहा सॉरी लिहा जहागीर ही ग्रामपंचायत आरक्षित होत आहे.
आपण नागरिकांच्या प्रवर्गासाठी एकूण वीस जागा आहेत, ग्रामपंचायती आहेत, त्यातल्या ह्या काही महिलांसाठी राखीव होणार आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी यापूर्वी कधीही सोडत आलेली नाही अशा सलग तीन पंचवार्षिक बघून आपण त्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी ज्या ग्रामपंचायती आहे राखीव करणार आहोत.
यामध्ये प्रशासनाने असा निर्णय घेतलेला आहे किंवा नियमाप्रमाणे असं आहे की मागच्या तीन पंचवार्षिक आणि ही चालू पंचवार्षिक या चारही पंचवार्षिकमध्ये ज्या ठिकाणी इतर मागासवर्ग प्रवर्ग आलेला नाही अशा एकूण पंधरा ग्रामपंचायती आपल्याकडे आहेत. त्या एकूण पंधरा ग्रामपंचायती या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव ठेवलेल्या आहेत. आणि त्यानंतर ज्या पाच ग्रामपंचायती राहणार आहेत ज्या पाच ग्रामपंचायती राहणार आहेत त्या एकूण ग्रामपंचायती जेवढ्या उरल्या आपल्याकडे, म्हणजे या आठ गेल्या एस सी एस टीच्या आणि या पंधरा गेल्या, पंधरा आठ तेवीस गेल्या, बाकीच्या ज्या अडतीस ग्रामपंचायती आपल्याकडे उरलेल्या आहेत त्याच्या चिठ्ठ्या टाकल्या जातील आणि त्यातून पाच ग्रामपंचायतीची नावे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी त्या ठिकाणाहून काढण्यात येतील. आलं लक्षात? अशा पद्धतीची ही प्रोसेस आहे. आणि एकदम आता मी आदरणीय मॅडमशी बोलत असताना, आम्ही सगळे बोलत असताना एकदम जी पद्धत कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये कोणावरही अन्याय होणार नाही, कोणावरही काही होणार नाही, या पद्धतीच्या सगळ्या रचना अत्यंत व्यवस्थित पद्धतीने मॅडमनी केलेल्या आहेत. आणि त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय भारत निवडणूक आयोग, महाराष्ट्र निवडणूक आयोग, ग्रामविकास मंत्रालय यांनी जे जे आदेश दिलेले आहेत त्या सर्व आदेशांचं पालन करून हे सगळे आरक्षण या ठिकाणी होत आहे. तर त्या पंधरा ग्रामपंचायतीची यादी मी मॅडमला विनंती करेन, साहेबांना विनंती करेन की त्यांनी ते पंधरा गावं ज्या ठिकाणी मागच्या तीन पंचवार्षिकमध्ये आणि या पंचवार्षिकमध्ये नामाप्र आलेलंच नाही, हा वीस वर्ष बरोबर नाही, मला पंचवार्षिक म्हणावं लागतं असं, ठीक आहे.
नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आहे लहानाची वाडी, कान्होरी, बाबरा, बाबुळगाव खुर्द, निधोना, आडगाव बुद्रुक, सोनारी बुद्रुक, खामगाव, बोरगाव अर्ज, साताळा बुद्रुक, पाथरी, मारसावळी, पीरबावडा, गेवराई गुंगी आणि धानोरा.
हा, ही पंधरा गावांची यादी मी पुन्हा एकदा वाचतो, लक्षात घ्या, तुम्ही आपसात बोलू नका. मी पुन्हा एकदा या पंधरा गावांची यादी वाचतो ज्या ठिकाणी मागच्या वीस वर्षात नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण झालेलं नाही, ते आता या पंचवार्षिकमध्ये आपण नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव केलेलं आहे. त्यामध्ये पहिली ग्रामपंचायत आहे लहान्याची वाडी, दुसरी कान्होरी, तिसरी आहे बाबरा, चौथी आहे बाबुळगाव खुर्द, पाचवी आहे निधोना, सहावी आहे आडगाव बुद्रुक, सातवी आहे सोनारी बुद्रुक, आठवी ग्रामपंचायत त्यामध्ये आहे खामगाव, नववी ग्रामपंचायत त्यामध्ये आहे बोरगाव आर्जन, दहावी ग्रामपंचायत त्यामध्ये आहे साताळा खुर्द, साताळा. चला ठीक आहे. त्याच्यानंतर पाथरी, त्याच्यानंतर नामाप्रसाठी पुढची ग्रामपंचायत आहे माळसावळी, त्याच्यानंतर पीरबावडा आणि पीरबावड्यानंतर आहे गेवराई कुमटी आणि धानोरा. अशा या पंधरा ग्रामपंचायत आहेत. आता ज्या पाच ग्रामपंचायती आपल्याला पुन्हा काढायच्या आहेत त्या पाच ग्रामपंचायतीची चिठ्ठी आपल्याला अडोतीस मधून काढायची आहे. किती? अठ्ठेचाळीस मधून. अठ्ठेचाळीस मधून आपल्याला त्या पाच ग्रामपंचायतीची चिठ्ठ्या काढायच्या आहेत. त्याच्यामध्ये आता हे येऊ शकतं की मागे नागरिकांचा मागास प्रवर्ग असेल पुन्हा येऊ शकतो. मागे पूर्ण सर्वसाधारण मागची पंचवार्षिक सर्वसाधारण असेल नागरिकांचा प्रवर्ग, म्हणजे आता या पाच ज्या आहेत हे पाच ईश्वरावर आधारित आहे. पंधरा ग्रामपंचायती आपल्या आरक्षित झालेल्या आहेत, सात ग्रामपंचायती आपल्या एस सी साठी आरक्षित झालेल्या आहेत आणि एक ग्रामपंचायत ही एस टी साठी आरक्षित झालेली आहे. म्हणजे आठ आणि पंधरा तेवीस ग्रामपंचायती आपल्या आरक्षित झालेल्या आहेत. आता अठ्ठेचाळीस ना, अठ्ठेचाळीस ग्रामपंचायती आपल्या आरक्षणाशिवाय राहिलेल्या आहेत. अठ्ठेचाळीस पैकी आपल्याला पाच ग्रामपंचायती इतर मागास प्रवर्गासाठी आरक्षित करायच्या आहेत चिठ्ठ्या काढून. त्या पाच ग्रामपंचायती चिठ्ठ्या निघाल्यानंतर वीस ग्रामपंचायती आपल्याकडे तयार होतील. मग त्याच्यामध्ये महिला आरक्षण आपल्याला पूर्ण करायचं आहे.
दाखवणार आहे ज्यांच्या चिठ्ठ्या पडतील आणि या चिठ्ठ्यांमधून आता दहा आपण नामाप्र महिलांसाठी चिठ्ठ्या काढणार आहोत. तर चिठ्ठ्या बघा, नामाप्र आपण आधी सुरुवातीला ज्या पंधरा काढलेल्या आहेत की ज्या मागच्या चार पंचवार्षिकमध्ये एकदाही नामाप्रसाठी सुटल्या नव्हत्या अशा पंधरा ग्रामपंचायत आपण डायरेक्ट नामाप्रसाठी डिक्लेअर केल्या होत्या. परत आता त्याच चिठ्ठ्या आणि आता काढलेल्या पाच अशा वीस चिठ्ठ्या आपण नामाप्र महिलेसाठी आता आपण त्याच्यामधून दहा चिठ्ठ्या काढणार आहोत. तर ते नावं मी परत वाचते आणि त्या चिठ्ठ्या आपल्या समोर टाकतोय. लहाण्याची वाडी, गांधोरी, घड्या करा पटपट आणि टाका. बाबरा, बाभुळगाव खुर्द, निधोना, आडगाव बुद्रुक, सोनारी बुद्रुक, खामगाव, बोरगाव अर्ज, साताळ बुद्रुक,
सातारा बुद्रुक,
पाथरी,
पाथरी,
मारसावळी,
सावळे,
पीरबावडा,
बावडा.
गेवराई गुंगी आणि धानोरा या पंधरा ग्रामपंचायत सुरुवातीला नामाप्रसाठी आलेल्या आहेत. त्यानंतर आत्ता काढलेल्या पाच पाल, शेलगाव खुर्द, वाघलगाव, गिरसावळी आणि आडगाव खुर्द या वीस पैकी आता दहा चिठ्ठ्या निघतील नामाप्र महिलेसाठी.
तिला जवळ द्या ना, ते जवळ करा तिला, ते जवळ करा या. हा असं, हा आता असं, हा हा असं.
नामाप्र महिला बोरगाव अर्ज, नामाप्र महिला वाघलगाव, आडगाव खुर्द,
तिला मिक्स करून द्या, मिक्स.
निधोना, धानोरा, कान्होरी, मारसावळी, खामगाव, शेलगाव खुर्द, सोनारी बुद्रुक.
हा, पुन्हा एकदा लक्षात घ्या, नामाप्रसाठी एकूण वीस ग्रामपंचायती आपल्याकडे सरपंच पदासाठी आरक्षित आहेत. त्यापैकी दहा ग्रामपंचायती नामाप्र महिलांसाठी आरक्षित झाल्या, त्या आहेत बोरगाव अर्ज, वाघलगाव, आडगाव खुर्द, निधोना, धानोरा, कान्होरी, मारसावळी, खामगाव, शेलगाव खुर्द आणि सोनारी बुद्रुक. या व्यतिरिक्त ज्या दहा ग्रामपंचायती नामाप्रसाठी आहेत त्या दहा ग्रामपंचायती एक आहे म्हणजे अकरावी ग्रामपंचायत आहे पीरबावडा, आडगाव बुद्रुक, बाबरा, गेवराई गुंगी, बाभुळगाव खुर्द, गिरसावळी, पाल, साताळा बुद्रुक, लहान्याची वाडी आणि पाथरे. ठीक आहे.
याच्यामध्ये आपण आता एकाहत्तर पैकी एकाहत्तर ग्रामपंचायत पैकी सुरुवातीच्या सात अनुसूचित जमातीच्या गेल्या, त्या वजा झालेल्या आहेत. त्यानंतर अनुसूचित जमातीची एक वजा झालेली आहे आणि नामाप्रच्या वीस वजा झालेल्या आहेत. अशा अठ्ठावीस, एकाहत्तर वजा जाता अठ्ठावीस म्हणजे फक्त आता त्रेचाळीस ग्रामपंचायती उरलेल्या आहेत. त्या त्रेचाळीस मध्ये बावीस ह्या महिलांसाठी आहेत आणि एकवीस या सर्वसाधारणसाठी आहेत. बरोबर आहे? इथपर्यंत काय अडचण आहे? आता ज्या बावीस आपल्याला त्रेचाळीस पैकी ज्या बावीस सर्वसाधारण महिलेसाठी काढायच्या आहेत, आयोगाचा नियम सांगतो की यापूर्वी ज्या कॅटेगरीला आणि ज्या जागेला रिप्रेझेंटेशन झालेलं आहे आता ते आपल्याला बदलायचं आहे. त्यामुळे आता मागच्या या त्रेचाळीस पैकी जिथे मागच्या याच्यामध्ये सर्वसाधारण महिला होत्या त्या जागा आता सर्वसाधारणला सुटतील आणि ज्या ठिकाणी सर्वसाधारण होत्या त्या सर्वसाधारण महिलेला सुटतील.
ज्या सर्वसाधारणमध्ये जागा सुटलेल्या आहेत त्या आहेत गणोरी, मुर्शिदाबादवाडी, चिंचोली बुद्रुक, शेलगाव जानेफळ, शिरोडी खुर्द, नायगव्हाण, डोंगरगाव कवाड, दरेगाव दरी, बोधेगाव बुद्रुक, विरमगाव, डोंगरगाव शिव, वावना, सुलतानवाडी, चिंचोली नकीब, आळंद, उमरावती, साताळा पिंपरी, जळगाव मेटे, वडोद बाजार, थरला, धामणगाव, लोहगड नांद्रा, पिंपळगाव गांगदेव, रिधोरादेवी, हिवरा, तळेगाव, किनगाव, वानेगाव बुद्रुक, वाघोळा, बोधेगाव खुर्द, ममनाबाद, वाकोद, महाल किनोळा, नायगाव, पेंडगाव आळंद, शेवता खुर्द, गेवराई पायगाव, रांजणगाव, जातेगाव, टाकळी कोलते, कानेगाव, जातवा आणि निमखेडा ही त्रेचाळीस गावं ही त्रेचाळीस गावं सर्वसाधारण सुटलेली आहे. लक्षात घ्या, एक मिनिट शांततेने घ्या, तुमचा मला सगळं कळतं, एक मिनिट मी सगळं सांगतोय. ते झालं. आता याच्यानंतर यामध्ये ज्या जागा पूर्वी सर्वसाधारण मध्ये सर्वसाधारण होत्या त्या महिलांसाठी आपण केलेल्या आहे, त्या एकूण तेरा जागा आहे. लक्षात घ्या. त्यामध्ये ज्या सर्वसाधारण महिला म्हणून आता घोषित होत आहे ती आहे गणोरी, नायगव्हाण, डोंगरगाव कवाड, दरेगाव दरी, पिंपळगाव गांगदेव, तळेगाव, वानेगाव बुद्रुक, बोधेगाव खुर्द, पेंडगाव आळंद, शेवता खुर्द, गेवराई पायगा, रांजणगाव आणि कान्हेगाव या जागा पूर्वी सर्वसाधारण होत्या, त्या आता सर्वसाधारण महिला झालेल्या आहेत. आणि ज्या जागा पूर्वी, एक मिनिट एक मिनिट ऐका ना, आधी ऐकून घ्या ना, सर्वसाधारण महिला होत्या, ज्या जागा सर्वसाधारण महिला होत्या त्या जागा आपण आता सर्वसाधारण करतोय. त्यामध्ये वावना, चिंचोली नकीब, जळगाव मेटे, वडोल बाजार, धामणगाव, किनगाव, वाघोळा, ममनाबाद, वाकोद, महालकिनोळा, नायगाव, जातेगाव आणि टाकळी कोलते हे तेरा गावं कोणते झाले आता? सर्वसाधारण झाले. आणि आता आपल्याला हे तेरा म्हणजे नऊ सर्वसाधारण महिलेच्या चिठ्ठ्या काढायच्या, बरोबर आहे. नऊ सर्वसाधारण महिलेच्या चिठ्ठ्या काढत असताना आपल्याकडे एकूण सतरा गाव आता आपल्याकडे याच्या व्यतिरिक्त आहे. त्यामध्ये निमखेड्याची चिठ्ठी आपण तयार करतोय, जातव्याची चिठ्ठी तयार करतोय, हिवऱ्याची चिठ्ठी तयार करतोय, रिधोरा देवीची चिठ्ठी तयार करतोय, लोहगड नांद्रा आहे, नरला आहे, साताळा पिंपरी, उमरावती, आळंद, सुलतानवाडी, डोंगरगाव शिव, विरमगाव, बोधेगाव बुद्रुक, बोधेगाव बुद्रुक आहे ना, शिरोडी खुर्द, शेलगाव जानेफळ, चिंचोली बुद्रुक आणि मुर्शिदाबादवाडी या सतरा चिठ्ठ्या आहेत. ते दोन्ही सव्वीस आणि सतरा त्रेचाळीस, तेरा त्यामध्ये सर्वसाधारण झाले, सर्वसाधारण महिला तेरा झाले. आणि आता आपल्याला नऊ महिला या सतरामधून बाहेर काढायच्या, त्या सर्वसाधारण महिला ठरतील. ठीक आहे. डोंगरगाव शिव सर्वसाधारण महिला, रिधोरा देवी सर्वसाधारण महिला, रिधोरा देवी, लोहगड नांद्रा सर्वसाधारण महिला, आळंद सर्वसाधारण महिला आळंद, बोधेगाव बुद्रुक सर्वसाधारण महिला, शेलगाव जानेफळ सर्वसाधारण महिला, सुलतानवाडी सर्वसाधारण महिला, विरमगाव सर्वसाधारण महिला, जातवा सर्वसाधारण महिला. हा एक लक्षात घ्या, आपण सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत.
सर, ते बाकीचे वाचून दाखवा सर, राहील सर, ते जे बाकीचे ते वाचून दाखवा ना.
तुमचे काही ऑब्जेक्शन असतील लक्षात घ्या, एक मिनिट, तुमचे काय
ते जे बाकीचे राहील तेवढे नाव वाचून घ्या ना सर, सर्वसाधारणचे.
बाकीच्या सर्वसाधारण राहिल्या सांगू का त्या वाचून?
तिथे वाचून दाखवा ते सतरामधले. हा, ते सतरामधले वाचून दाखवा.
आता सर्वसाधारण म्हणून राहिलेले ते सहा गाव आहे, नाही आठ गाव आहे. त्यामध्ये उमरावती आहे, सर्वसाधारणमध्ये उमरावती, त्याच्यानंतर सताळा पिंपरी दोन नंबर, तीन नंबरचं गाव त्याच्यामध्ये आहे चिंचोली बुद्रुक, चार नंबर तुमच्या गावाचं नाव ऐकायचं तुम्हाला, चार नंबर मुर्शिदाबाद वाडी, पाच नंबर निमखेडा, सहा नंबर शिरोडी खुर्द, सात नंबर हिवरा आणि आठ नंबरची चिठ्ठी त्यामध्ये आहे नारला. तुम्ही जे सहकार्य केलं त्याबद्दल प्रशासन तुमचा आभार व्यक्त करतो. आणि तुमचे काही जर ऑब्जेक्शनचं तर काही कारणच नाही असे.